Hello and welcome back to my channel. तर आज आम्ही मल्टीग्रेन असा घावणा बनवतोय. त्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं सांग गं?
बाजरी, ज्वारी, नाचणी, जव.
तर हे सगळं एकत्रित दळून आणायचं आहे आणि त्यानंतर हा असा घावणा निघतो.
तो.
चवीला अतिशय उत्तम आणि आरोग्यासाठी एकदम हेल्दीएस्ट नाश्ता जे लोक प्रेफर करतात त्या लोकांसाठी हे स्पेशली आहे. कधीतरी तुम्हीही बनवून बघा, खूप छान लागतं. आणि असं काही नाही आहे की घावण्यासाठी हेच भांडं हवं आहे. आपण नॉर्मल पॅनमध्ये जे डोसा पॅन असतं त्याच्यामध्ये सुद्धा हे बनवू शकतो. तर आपण खूप दिवसांनी घरी आलो म्हणजे आईवडिलांसाठी मुलं खूप दिवसांनी घरी आले की आपण जसं म्हणतो ना, मला हे खायचं आहे, मला ते खायचं आहे, तर ते लोकं त्यांच्या डोक्यामध्ये नोट करून ठेवतात की म्हणजे जसं की कांदा पोहे किंवा डोसे किंवा घावणे आपण जे काही डिमांड्स करतो तर त्यांच्या डोक्यामध्ये ते फिट असतं. म्हणजे जिथून आलो आहे, जसं की आपण पुन्हा जाणार आहेत असं त्यांना कळलं की त्याच्या आधी त्या सगळ्या डिमांड्स कंप्लीट झालेल्या असतात. हे तुम्ही नोटीस करा कधीतरी. किंवा तुम्ही एखादी फरमाईश केली की मला असा असा पदार्थ हवा आहे किंवा मला हे हे पुन्हा सोबत घेऊन जायचं आहे जाताना, तर ते तुम्हाला दिल्याशिवाय म्हणजे तुम्ही एक वेळ विसराल पण ते तुम्हाला नक्की ती गोष्ट घेऊन देणार किंवा तुमच्यासोबत ती बांधून देणार.
कोलबी आहे दोनशे रुपयाला आणि बोंबील दोनशे रुपयाचे बोंबील एवढे आणि दोनशे रुपयाची कोलबी एवढी. बापरे.
तर अशा पद्धतीने परात भरून मच्छी दोनशे रुपयाला मिळते.
तर मी
ते राहत होते तेव्हा मला या गोष्टींचं नवल नाही वाटायचं किंवा एवढं आश्चर्यही नाही वाटायचं. पण पनवेलला राहते आणि पनवेलला मच्छीचे दर मला माहिती आहेत की काय काय आहेत, म्हणजे किती किती पैसे मोजावे लागतात मच्छी घेण्यासाठी.
इकडे खाली आहे, खाली आहे.
तर इथे मला ते जाणवलं थोडंसं की परात भरून दोनशे रुपयाची मच्छी. आता इथे मम्मी ढोम्यांचा रस्सा बनवते, तुम्हाला मी सांगते.
खूप छान वाटलं. तर कृती
तेलामध्ये लसूण टाकायचा, नंतर कढीपत्ता घालायचा, त्यानंतर टोमॅटो घालायचा, छान असं मस्त तडतडू द्यायचं, गरम मसाला घालायचा, मसाला मच्छीमध्ये पण घालायचा, जी कच्ची मच्छी असते त्याच्यात थोडासा मसाला, पुन्हा जे टोमॅटो वगैरे सगळं घातलंय त्याच्यात घालायचा, मच्छीसुद्धा टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं, ओतायचं नाहीये.
थोडासा मसाला थोडा त्यात ही मच्छीसुद्धा पाणी
तर जसं मी सांगितलं तसं एक वाफ आल्यानंतर आपल्याला पाणी ओतायचं आहे. जसं की दोन ग्लास पाणी ओतलं इथे एक वाफ आल्यानंतर, आणि मग पुन्हा रस्सा घट्ट व्हायला थोडंसं पीठ लावायचं.
ओतायचं थोडंसं वाफ काढायची. मग रस्सा छान घट्ट होतो. आमचा गोगो बसलाय, गोगो नो गोगो.
पीठ हे तांदळाचं किंवा गव्हाचं दोघांपैकी कुठलंही लावू शकता, ते ऑप्शनल आहे.
शेपटी आली, हल्ली हल्ली शेपटी
तुम्हाला जर लावायचं तर लावू शकता, अदरवाईज नाही लावलं तरी चालतं.
शेपटी हल्ली खाली आहे बाबा. गोगो ये.
तर इथे आता मी हा फ्रायचा मसाला बनवलेला आहे
पिल्लाचा आवाज येतो.
आणि इथे अशा पद्धतीने आपला ढोम्यांचा रस्सा सुद्धा तयार आहे.
हा ढोम्यांचा रस्सा आहे ना, ढोम्यांचा रस्सा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरी बनवा असा ढोम्यांचा रस्सा, खूप छान होतो, मस्त. एकदा बनवून बघा. कृती तर माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला.
आणि हा आमचा गोगो. आता आम्ही बोंबील फ्राय करणार आहेत. काय तू तरी का असतेस अशी? मग काय,
तवा आला उतरला खाली.
गॅस चालू आहे. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक विभागामध्ये भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मच्छी फ्राय होते. आणि मला बऱ्याच लोकांनी लास्ट माझे जे व्लॉग होते त्याच्यामध्ये कमेंट केलेली की अशा पद्धतीने बोंबील फ्राय नाही करत वगैरे वगैरे. तर आमच्याकडे ही साधी सोपी निराळी पद्धत आहे. असे बोंबील ओले असतात त्यांना हळद मीठ किंवा लिंबू आणि हळद लावून घ्यायचं आणि असा मसाला बनवायचा ज्याच्यामध्ये काय काय असतं ग मसाल्यात,
ह्याचं तांदळाचं पीठ, नंतर रवा
आणि सगळे मसाले
आणि सगळे मसाले
आणि मीठ. ते तव्यामध्ये तेल घालायचं, लसूण असा चेचलेला आहे तेलात घालायचा. आता आपण कृती बघू. तेलामध्ये लसूण टाकायचा, छान तडतडून द्यायचा लसूण, मस्त खरपूस झाला पाहिजे, त्याचा एक फ्लेवर उतरतो तेलामध्ये. आणि मग हे जे ओले बोंबील असतात ते हा जो मसाला बनवलाय दाखव, हा याच्यामध्ये असं डीप डीप करायचं, डीप डीप, आणि मग सोडायचं तेलात. आता बघा तुम्ही तेच मधीच, हा हा असा बोंबील त्या मसाल्यात डीप डीप करायचा,
डीप डीप करून टिप टिप टाकायचा.
अख्खा म्हणजे अख्खा त्याला मसाल्यात लोळवून टाकायचा आणि लोळवल्यावर असा सरळ सरळ एक एक बोंबील सोडायचा.
येस, ये देखो ऐसी सोडायचा.
साधी सोपी पद्धत, त्याच्यात काय फॅन्सी मसाले नाही, काय नाही, काय नाही, आपलं ते हा
काय नाही जास्त तामझाम नाही, जास्त तामझाम. लसूणची पेस्ट
आलं लसणाची पेस्ट वगैरे लावतात काही लोक, मग ते वेगळे मसाले बनवतात आणि मग त्याच्यात डीप करून फ्राय करतात. तर आम्ही तसं काही करत नाही तामझाम, आम्ही साधी सोपी पद्धत इथे अप्लाय करतोय. आणि हे अशा पद्धतीने बोंबील पण खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून बघा आणि मग आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला अशा पद्धतीने फ्राय केलेले बोंबील कसे वाटले, है ना.
लाईक आणि शेअर.
आता व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकत नाही की किती छान असा मस्त स्मेल येतो. तर कसं आहे, लसूण त्यामध्ये जो तेलामध्ये मिक्स झालेला आहे त्याचा जो एक फ्लेवर आहे तो उतरतो आणि मग ह्या मसाल्यांसहित बोंबीलला एक वेगळा फ्लेवर मिळतो.
खास नॉनव्हेज आणि मच्छी प्रेमींसाठी बोंबील फ्राय.
आमच्या श्रावण नसल्यामुळे आम्ही मनसोक्त मच्छी खातो. जरा थांब, पलटवते मी नंतर इकडे पलटवते.
हा केलाय हा मी पलटला. आता कुठे आहे फुल? पाऊस आला ग. बघू, दाखव, हातात दाखव फुल.
काय ही काय धर, ही बघ ना, हातात दाखव असं.
दे. आणि कृष्ण कमळचे
तो सुकलेला पण टाका. कृष्ण कमळाचा टाकला होता.
आणि आपल्या झाडाचे लिंबू दाखवू. लिंबू, लिंबाचं झाड आहे. सीताफळ, आमच्याकडे सीताफळाचं झाड आहे. सीताफळ, नंतर लिंबूचं झाड आहे. लिंबू, कृष्ण कमळाचं झाड आहे. वेल आहे ही कृष्ण कमळाची पूर्ण अशी. पाऊस आलाय आता पूर्ण.
तर मी आता जायला निघाली आहे. माझं थोडं पोस्टामध्ये काम आहे, त्यामुळे मी पप्पांसोबत पोस्टात जायला निघाली आहे.
कळतच नाही ना, म्हणून ती अशी बोलते.
तर ना काय झालं, पप्पा खूप फास्ट गाडी चालवत होते आणि मी त्यांना म्हटलं की मी व्लॉग शूट करते, मला व्हिडिओ काढायची आहे. तर ते म्हणतात अच्छा व्हिडिओ काढायची आहे, मग मी स्लो स्लो नेतो. त्यांना असं वाटलं की स्लो थोडं नेलं की छान सगळं कॅप्चर करता येईल, म्हणून ते केवढ्या स्लो गाडी चालवत घेऊन जात होते मला. तर श्रीवर्धनमध्ये प्रत्येक रोडला असं पाखाडी किंवा आळी अशा पद्धतीने
नावं आहेत. जसं हे पेशवे आळी आहे, पेशवे आळी म्हणतात. हा सगळा पूर्ण रोड जो आहे तो पेशवे आळी आहे.
तर ना
मला माझे शाळेतले दिवस आठवले. आम्ही जेव्हा म्हणजे शा शाळेत वगैरे जायचो ना तेव्हा आम्ही सायकलने जाणं प्रेफर करायचो. म्हणजे खूप कमी असं व्हायचं की सायकल पंक्चर आहे किंवा काही झालं आहे तर मग पप्पा सोडायचे शाळेमध्ये. पण असं सायकलचे दिवस म्हणजे ते असं वाटायला लागलं की अरे तेव्हा शाळेत जायचो कसं, तर मोठे काय किंवा छोटे काय सायकलने व्यायाम एक होतो आणि जायचं आहे तिकडे लवकर पोहोचतो आपण.
तर.
अशा पद्धतीने माझ्या शाळेतल्या आणि सायकलच्या आठवणी ताज्या झाल्या आणि मला खूप छान वाटलं. तर अशा पद्धतीने आता आम्ही पोस्टात पोहोचतोय. मी आता माझं काम संपवून घरी जाणार आहे. माझा नवीन ब्लॉग लवकरच येईल, तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत बाय.